म्हणी व त्यांचा अर्थ यावर आधारित प्रश्न आपण सोडवणार आहोत. तर पहा, प्रश्न काय आहे? खाली दिलेल्या म्हणीचा अर्थ पर्यायातून ओळखा व त्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ ठळक करा. तर पहा, का कोणती म्हण आहे पहिल्या प्रश्नामध्ये? दाम करी काम. तर याचा योग्य अर्थ आपल्या पर्यायातून निवडायचा आहे. पर्याय पहा, अल्पकाळ टिकणारे सुख, पैशाने सर्व गोष्टी साध्य होणे, गरजेपुरता गोड बोलणारा का उपकार करताना विसरणे. तर पहा, दाम करी काम याचा योग्य अर्थ आहे पैशाने सर्व गोष्टी साध्य होणे, हे असे त्याचा योग्य अर्थ. त्यानंतर पहा, कानामागून आली आणि तिखट झाली या म्हणीचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे. आधी स्वार्थ मग परमार्थ, उतावळेपणाने मूर्खासारखे वर्तन करणे, जिथे काम तिथे लक्ष्मी का नंतर येण्याचे थाट वाटणे. तर पहा, कानामागून आली आणि तिखट झाली या म्हणीचा योग्य अर्थ आहे नंतर येणाऱ्याचा थाट वाटणे. चार नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांनो, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. पुढील पहा, म्हण कोणती आहे? झाकली मूठ सव्वा लाखाची, मौन पाळून पळून जाणे, मूळचा स्वभाव कधीच बदलत नाही, मौन पाळून अब्रू राखणे का विचार न करता बोलणे. तर पहा, झाकली मूठ सव्वा लाखाची या म्हणीचा योग्य अर्थ होतो मौन पाळून अब्रू राखणे. तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांनो. त्यानंतर पहा म्हण, डोंगर पोखरून उंदीर काढणे. तर पहा, कोणतं त्याचा योग्य अर्थ असणार आहे? अतोनात श्रमानंतर अत्यल्प फायदा होणे. तर पहा, हेच त्याचे योग्य अर्थ आहे विद्यार्थ्यांनो. पहिलाच पर्याय बरोबर आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. डोंगर पोखरून उंदीर काढणे याचा अर्थ काय होतो? अतिशय कष्ट केल्यानंतर देखील थोडासाच फायदा होणे, थोडासा लाभ होणे. तर शब्द थोडेसे बदलून दिलेलं असतं, आपल्याला अर्थ समजून घ्यायचा आहे आणि त्याच पर्यायाला योग्य करायचं, गोल करायचं आहे. त्यानंतर पहा पुढील म्हण, बडा घर पोकळ वासा, घर मोठे वासे लहान असा अर्थ होतो का? नाही. घराचे वासे पोकळ असणे हे देखील अर्थ होणार नाही. नावाप्रमाणे अंगात गुण नसणे का बिना वासाचे घर हे देखील येणार नाही. नावाप्रमाणे अंगात गुण नसणे असा त्याचा अर्थ होतो बडा घर पोकळ वासा. तर ए टी एस सी प्रज्ञाशोध.